आपण खडकी या ठिकाणी लोकसभेचं रणधुमाळ वाजलेलं आहे. त्या निमित्तानं आज आपल्यासोबत डॉक्टर साहेब आहे, जनावरांचे डॉक्टर आहेत. अगदी अल्पदरामध्ये गावगाव जाऊन ती सेवा देण्याचा प्रयत्न करत असतात. पण या लोकसभेच्या अनुषंगानं डॉक्टर साहेबाचं आपण मत जाणून घेण्याचा प्रयत्न करू. डॉक्टर साहेब, आज जे बीड जिल्ह्यामध्ये आपल्या लोकसभा चालू आहे, त्या अनुषंगाने आपलं काय मत आहे?
माझं मत एवढंच आहे की ताईक बघून मतदान करावं वाटतं, परंतु जे मोदी सरकार आहे, 10 वर्षाखालचे भाव जे होते कापसाचे, 7-8 वर्षाखालचे ते 8,000 रुपये क्विंटल घ्यायचे, पण आत्ताचा जो भाव आहे तो 7,000 आहे.
हां,
शेतकऱ्यांना न परवडण्यासारखं आहे सरकार.
अगदी बरोबर आहे तुमचं. तुम्ही म्हणताय की मोदीचे जे धोरण आहे ते धोरण म्हणजे त्यांचे जे कापसाचे रेट असतील, सोयाबीनचे रेट असतील, अगदी म्हणजे ते शेतकऱ्याला न परवडणारा भाव मिळत आहे.
हो,
आज जर विचार केला तर जे औषधाचे भाव आहेत, खताचे भाव आहेत, ते अगदी मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत.
वाढलेली.
त्याच्यामुळे शेती करणं हे शेतकऱ्याला परवडणार झाले.
हो,
आज जर विचार केला मराठवाड्याच्या दृष्टीने तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्या झालेल्या आहेत.
शेतकऱ्याची आत्महत्या.
खूप मोठ्या प्रमाणात आघाडीवर म्हणलं तरी हरकत नाही, आपला मराठवाडा हे शेतकरी आत्महत्याच्या ह्याच्यावर आघाडीवर आहे.
हो हो
बरोबर आहे. त्या तुम्हाला काय वाटतं, जर तुम्ही आज ताईला मतदान केलं उदाहरणार्थ, तर ते मोदीला चाललं, पंतप्रधान ते होणार आहे.
हो हो.
मग त्या अनुषंगाने काहीतरी तुम्ही बोला त्याच्यावर थोडं.
ताईच्या मुंडे साहेबाच्या चेहऱ्याकडे बघून आम्हाला कमळ आठवतं, परंतु शेतकऱ्याला महाग खेचण्याचं काम मोदी सरकार आज करत आहे.
बरोबर. या
परंतु खरोखरच सांगतो, मुंडे साहेब जर आज या ठिकाणी असते, मुंडे साहेब कधीच कुठल्या जातीचा म्हणजे जातीभाव भेदभाव करत नव्हते.
भेद करत नाही. बरोबर.
परंतु मुंडे साहेब असते तर खरोखरच कायापालट झाला असता आणि शेतकऱ्यावर ही म्हणजे अशी परिस्थिती आली नसती आणि एवढे संकट आले नसते.
परिस्थिती आलेली. खरोखरच या ठिकाणी तुम्ही पाहता डॉक्टर साहेबांनी अगदी चांगल्या प्रकारे मुलाखत दिलेली आहे. ज्या टायमाला मुंडे साहेब होते आपल्या बीड जिल्ह्याचं ते जाऊन नुकसान झालं हे प्रत्येकाच्या मनामध्ये अगदी खतखत न भरून निघणारे आहे. बघूया आगामी पुढच्या लोकसभेच्या चालू लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये काय होत आहे ते. धन्यवाद डॉक्टर साहेब.